मोबाईल टॉयलेट जे ठे- ठे- ठेवलेत ते वारंवार म्हणजे साफसफाई करून फ्यु फ्युचरसाठी बी वा वा वापरता येणार. सद्यस्थितीमध्ये परिस्थिती ठीक आहे. टॉयलेटची पु- पुरेसे आहे. टॅप दीडशे काढलेत आंघोळीसाठी यासाठी. जसं टँकर खाली होतो, कार्यकर्त्यांशी आमचा संपर्क आहे. जसं कोणी सांगितलं टँकर खाली झालं, हे झालं, आणि आमचे बी प्लंबर, आमचे junior engineer, sectional engineer, deputy engineer बी साईटवर आहे. जसं काय लागेल त्या हिशोबाने अनुषंगाने रिफिलिंग करणं, टॉयलेट धुणं, जेटिंग मशीन आणणं, साफसफाई करणं, व्यवस्थित सुविधा पुर पुर पुरवतो. अशी अडचण येणार नाही जातीने आम्ही लक्ष देऊन काळजी घेतो.
नवी मुंबई महानगरपालिकेने अ, एक सिडको एक्झिबिशन सेंटर, अ, व्हेजिटेबल मार्केट आणि कांदा बटाटा मार्केट इथे सर्वीकडे मिळून पंधरा टँकरची सोय केलेली आहे आणि वेळोवेळी आपण ते टँकर रिफिल करतो. आणि जे सिडको एक्झिबिशन सेंटरचं जी टा पाण्याची टाकी आहे ती पण पूर्णपणे भरलेली आहे आणि अ, आपलं टॉयलेटला फुल पाणी येतं आहे आणि एकशे चाळीस ते दीडशे नळ वेगळे आम्ही सोय केलेली आहे इथे एक्झिबिशन सेंटरला आणि कांदा बटाटा मार्केटला वेगळे अ, नळ आणि त्याची सोय केलेली आहे आणि जी सोय आहे ती पुरेशी आहे. इथे आता सकाळी अडीचशे टॉयलेटची सोय केलेली आहे. ते पुरते. सकाळी अर्धा ते एक तास गर्दी होते, त्याच्यानंतर रिकामी असते. काय प्रॉब्लेम नाही. आता पण तुम्ही बघू शकता रिकामी. ते आम्ही उघडून घेतो, बघतो, प्रयत्न करतो, काय माहिती नाही, बघतो.